Hello guys, welcome back to my channel of Naddy and Maddy. आज मी स्कूललाच नाही गेली, गताडी. <laughs> आज तर संडे, कसं झालं? आज आमच्या घरी स्पेशल आहे, नंतर सांगतो तुम्हाला. चला बघूया काय आज स्पेशल आहे. अरे थांबा थांबा, आज संडे आहे, तर तुम्ही बघा आमच्या आज संडेच्या ब्लॉगमध्ये काय काय होते समोर. ठीक आहे.
तर इथे आमची ग्रेव्ही रेडी झाली आहे चिकनची, जे आम्ही आमच्या बिर्याणीचा बेस बनवणार आहे. म्हणजे थोडीशी बिर्याणी सॉगी असावी त्याच्यासाठी आणि फ्लेवरसाठी. आणि इथे आमचा आम्ही राईस सगळं करून घेतलं आहे तयारी. हे आमचं सॅलेड आहे, इथे तयार झालं आहे. चला आता बिर्याणीला दम देऊ जरा. तर इथे माझ्या मम्मीला दम लागला आहे बिर्याणीला दम देता देता. बघा आता माझी मम्मी कशी दम देते त्या बिर्याणीला. चला बघू. तर इथे ती ग्रेव्ही टाकली आहे आम्ही. तर जशी म्हणजे आपण चिकनची चिकनचं कालवण बनवतो तसंच आपण बनवू शकतो. तर त्याला पहिली लेयर टाकायची त्याची, मग त्याच्यात राईसची लेयर टाकायची आणि भात असा म्हणजे खुलखुला असायला हवा, म्हणजे तो खायला पण भारी लागतो मग. तर इथे असं सगळं फैलावून घ्यायचं आहे आपल्याला राईसची लेयर. मग ते झालं की ह्या कांदा आहे जो असा म्हणजे लांब कापला आहे आणि त्याला फ्राय करून घेतलं आहे कांद्याला. तर म्हणजे आपण त्याला बरिस्ता पण बोलतो. त्याची एक लेअर टाकली आणि पुदिना टाकला आहे फ्लेवरसाठी, छान असा फ्लेवर यायला. मला तर इथे व्लॉग एडिट करता करता परत भूक लागली आहे बिर्याणीला बघून. अजून पण तो टेस्ट आठवतोय बिर्याणीचा. तर ही एक लेअर टाकल्यावर आपल्याला परत तेच रिपीट करायचं आहे. त्याच्यात चिकनची ग्रेव्ही, परत राईस आणि मग आपल्याला जर पाहिजे असेल तर फूड कलर पण टाकू शकतो, जर टाकायचं असेल तर प्रेझेंटेशनसाठी, म्हणजे ऑप्शनल आहे ते. तर बघा कशा प्रकारे मी परत ती सेकंड लेअर तयार करते त्याची. तर ही उरलेली सगळी ग्रेव्ही मग याच्यात टाकून द्यायची आहे. बघा हे टाकली ग्रेव्ही. आता त्याच्यात राईसची लेअर टाकूया परत.
बघा, ही राईसची लेअर टाकली आहे. राईसची लेअर टाकल्यावर म्हणजे मी जसं बोलली होती कलर टाकायचा तर टाकू शकतो, तर ते ऑप्शनल आहे. मग परत बरिस्ताची लेअर आणि पुदिना टाकायचा आहे. बघा, मी बरिस्ता टाकला. मग नंतर आपल्याला थोडंसं बिर्याणीला दम द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला खाऊन खाऊन दम लागला पाहिजे, एवढी भारी वाटली पाहिजे. बघा, इथे बरिस्ताची लेअर टाकली आहे मी अशा प्रकारे. तर त्याच्यात थोडासा वरतून अजून पुदिना टाकूया फ्लेवरसाठी. आणि बिर्याणीत पुदिना टाकणं पूर्ण कंपल्सरी आहे, त्यांनीच मस्त आपल्या बिर्याणीला फ्लेवर येतो, छान फ्लेवरफुल वाटते आपली बिर्याणी. आणि हे जे मी सॅलड केलं आहे बाजूला, ते म्हणजे आम्ही नेहमी कोशिंबीर करतो, तर यावेळेस आम्ही सॅलड करून बघितलं आहे कसं वाटेल. म्हणजे ते एकच झालं, फक्त त्याच्यात बीट नाही टाकलं आहे आम्ही, बीटरूट. तर बघा, या आपण या बिर्याणीला दम देऊ. बघा, माझ्या पप्पांची मस्ती चालू आहे मध्येच. माझे पप्पा एक डान्स करून दाखवत आहेत.
कोणाच्या?
<laughs> वक्का वक्का सॉन्गवर डान्स केला. आता त्याच्यात आपण जरा कॉर्न टाकू सॅलेडमध्ये, म्हणजे ते अजून फ्लेवरफुल वाटेल, सॅलेड खायला छान वाटेल. ते ऑप्शनल आहे, ते जरा हेल्दी सॅलेड आहे आमचं. जर तुम्हाला कॉर्न नसेल टाकायचे तर तुम्ही पण नाही टाकू शकता. जसं तुम्हाला वाटेल तुम्ही तुमच्या प्रकारे सॅलेड किंवा कोशिंबीर बनवू शकता.
टाक ना अजून मीठ. हे लय मोठं टाक. पहिले टाकलं होतं काय?
अजून मी याच्यात मीठ, चाट मसाला
नाही, जास्त नाही. चाट मसाला
हे सगळे मसाले टाकले आहेत, थोडंसं फ्लेवर यायला.
तर सॅलेड आहे,
मीठ तुम्ही तुमच्या म्हणजे ह्याच्या अनुसार टाकू शकता, चवीनुसार.
थोडासा चाट मसाला.
थोडंसं मी याच्यात लाल तिखट टाकलं आहे.
माही, तुमच्या दोघीच्या बॉटल घेऊन घ्या तुमच्यासाठी भरून.
त्याच्यात मी चा हे तिखट मसाला टाकला आहे आता बघा.
कस्तुरी मिठी वर ठेवली तू आणि ते खाली टाकून दिलं.
तर त्याच्यात मी चाट मसाला टाकला, तर याला चांगलं मिक्स करून घेऊया.
मिक्स
आणि याच्यात दही पण टाकलं आहे आम्ही,
दही टाकलं त्याच्यात.
म्हणजे दही तर टाकतोच आपण.
आता बीट बीट नको टाकू. काहीच नाही, तसंच चांगलं दिसतंय ना.
छानपैकी मिक्स करून घेऊया या सॅलडला, म्हणजे दही आणि सगळे मसाले मिक्स व्हायला, म्हणजे छान फ्लेवर वाटेल त्याचा.
पूर्ण लाल कलर.
आणि पोरांना पण खायला म्हणजे असं काही वाटणार नाही की सॅलेड आहे म्हणून.
मीठ जाऊ दे आता, काहीच नाही जास्त झालं ना.
थोडंसं आंबट चिंबट चटपट असलं की पोरं पण नखरे नाही करत खायला.
काकडी टाकली का खूप सारी? सगळं टाकलं. काकडी एक पूर्ण अख्खी टाक.
बघा, झाली आता माझी बिर्याणी रेडी.
भूक
इथे पूजाला भरपूर भूक लागली आहे.
लागली, भूक लागली.
लागली हे बघ.
बघा आता तुम्हाला दाखवतो आमची बिर्याणी.
दिसते का
एवढी सुंदर वाटते ना बिर्याणी, खरंच असं वाटते परत खाऊ.
आता सॅलड
आणि का लेग पीस आतमध्ये आहे तुझं.
याच्यात टाक, याच्यात टाक, याच्यात सॅलड टाकलंय.
पण आता बघू कधी बनवतं नेक्स्ट टाइम.
म्हणजे त्यात सॅलड टाकलंय, त्याच्यात टाक.
असं दाखव इकडे दाखव.
पूजाला तर आमच्या एवढी भूक लागली आहे
तुझं लेग पीस खूप अंदर टाकलेला आहे, तुला डायरेक्ट रात्री
हे बघा सॅलड बघा मस्त पैकी.
की काय सांगू.
हे बघा
बघू मी काढू शकते ते.
पूजाला लेग पीस शोधायचं होतं. पूजा बोलते लेग पीस एकदम खाली टाकलंय,
होम मेड.
कसं यायला
बघू भेटतं का तर लेग पीस यांना. भेटलं तर चांगलंच फार.
आता हे दाखव सॅलड.
थांब ना माई.
कनिकाला पण लेग पीस खावंसं वाटतंय, पण कनिका बोलते की भेटेल आणि पूजा बोलते की नाही भेटणार.
आला आला लेग पीस आला आला आला. ते माझं, ते माझं.
बघा भेटलं भेटलं भेटलं.
म्हणजे नाही आई,
आतमध्ये टाकलंय, अजून एक आहे.
कनिका बोलते आता ही प्लेट मीच घेईल, लेग पीस आहे म्हणून.
मला थोडासाच द्या.
तर बघा इथे सॅलेड आता मी टाकते अजून यांना.
कोशिंबीर नाही
तेच कोशिंबीर आहे.
एवढं सुंदर झालं आहे ना बिर्याणी, बघूनच असं म्हणजे त्याच्या सुगंधानेच कळते.
यार. किती
तर कनिकाला खूप आवडली आहे बिर्याणी.
दाखव
बघा कशी लेग पीस खाते.
कसं आहे.
आमच्या घरची टेस्टर आहे ती.
सुबह से भूखी थी बिर्याणी के लिए.
एवढी सुंदर बिर्याणी झाली आहे बोलली ती मम्मा. आता तुम तर हे आम्ही रात्रीच्या आमच्या डिनरसाठी काय बनवलं आहे त्याचं आहे हे.
पाच ते सात मिनिटं तेलात परतून घेतलाय हा लसूण.
तर आम्ही रात्री मस्त गार्लिक ब्रेड बनवली होती. तर तुम्ही बघा आम्ही कशा प्रकारे बनवतो आणि काय मजा घेतो, आम्ही मजा करतो मस्त.
ब्राऊन होऊ द्यायचंय थोडंसं.
तर बघा.
ठीक आहे.
मला एडिटिंग करायला प्रॉब्लेम होतो.
बाळा हे इकडे बघा, एवढे ब्राऊन करायचे आहे त्याला, जास्त ब्राऊन नाही केले कारण की नंतर काळे होणार ते. आज बनवतो आहे आपण गार्लिक ब्रेड. त्याच्यासाठी मी आणला आहे ब्राऊन ब्रेड हा. आणि मगाशी मी ना जे गार्लिक आहे ते थोडे फ्राय करून घेतले आणि मिक्सरमधून वाटून घेतले, पेच काढलाय त्याचा. तर त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे अमूल बटर, चीज स्प्रेड आणि हे मिक्स हब थोडंसं टाकणार आहे आणि हा चीज चीज टाकणार आहे, परत चिली फ्लेक्स आणि ओर्गिनो. चलो स्टार्ट करते हैं. हा थोडा मी ऑर्गिनो टाकलं याच्यामध्ये, कारण की म्हणजे लोक भरपूर आहेत तर मी क्वांटिटी वाढवून टाकते. आणि थोडंसं चिली फ्लेक्स चिली फ्लेक्स आणि बटर जास्त टाकणार आहे कारण की आम्ही खूप मेंबर आहे, त्याप्रमाणे आता तुमच्या घरात किती लोक आहेत त्या पद्धतीने तुम्ही घ्या. तर मी थोडं जास्तच घेणार आहे आणि थोडं चीज स्प्रेड सुद्धा याच्यामध्ये चीज स्प्रेड सुद्धा टाकलेला आहे. आणि हे थोडं मिक्स हर्ब टाकलेले, थोडंसं बस. चीज आता स्प्रेड मी याच्यामध्ये टाकलेलं आहे, पण आता हा चीज आहे मी ब्रेडमध्ये वरच टाकणार आहे, ग्रेड ग्रेट करून टाकणार आहे. ठीक आहे, तर हे मी सध्या नाही टाकत आहे. चलो let's start. Mix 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 mix.
मी फक्त मिक्स करते, बाकी काय नाही. सगळं मम्मी बनवते माझी.
सगळं क्रेडिट माझ्या मम्मीला जातं, मी फक्त मिक्स करायच्या कामाला आहे.
आणि माही कशावर चढली आहे बघा, माकडासारखी.
ब्रेडला स्प्रेड करून जे आता मी गार्लिक ब्रेडचा garlic sorry <laughs> garlic spread spread जे तयार केला आहे ते लावते मी आपल्या पद्धतीने. आता मी ब्रेडला जे स्प्रेडिंग तयार केलं होतं ते ते लावून घेते. पॉज केलं ना, चीज ग्रेट करून टाकते याच्यामध्ये. कशाला बाहेरचं खायचं, आपल्याला घरीच येतंय तर. हो ना कनिका?
हो.
मम्मा मला हे खायचंय, ते खायचंय, गार्लिक ब्रेड खायची, पिझ्झा खायचे.
मग गार्लिक ब्रेडवर कॉर्न असतात?
असं काही नाहीये, आपण आपल्या हिशोबाने आपल्याला हेल्दी फूड बनवू शकतो आपण.
मग मला विदाउट कॉर्न बनव, मला कॉर्न नाही आवडत.
ठीक आहे,
उलट लावलं असं.
बरोबर आहे.
मम्मा ओव्हन प्री हीट झालंय,
थांब, टायमिंग कमी लावला असेल ना, मला एकदा चेक करू दे बाबा. हा, मी चेक करते.
तुम्ही नका हात लावा. कॉर्न
मुलांना आवडतं म्हणून तुम्ही भरपूर चीज टाका. चला प्रीहीटला आता आपण याला ग्रिल करूया ओव्हनमध्ये. थोडंसं मिक्स ऑर्गिनो आणि थोडं चवीनुसार चिली फ्लेक्स, नाहीतर तिखट होईल.
चिली फ्लेक्स.
<laughs> चल घे लवकर.
मिनिटं.
बंद कर बेटा, हे बंद करू. पाच मिनटं ग्रिल करून घेणार आहे.
आता या सगळ्या ब्रेडला मी जे मॅरिनेट काय ग आता सगळ्या ब्रेडला स्प्रेडिंग लावून घ्यायचं जे ते मी तयार केलं आहे आणि या सगळ्या ब्रेड गार्लिक ब्रेड बनवून तुम्हाला मग खाताना दाखवते टेस्ट कशी.
ते परी आणि पप्पा त्यांचा फेवरेट टॉपिक तारक मेहता का उलटा चष्मा बघतायत. मग आज जेवायला काय आहे?
गार्लिक ब्रेड
पप्पांची फेवरेट आहे आमच्या गार्लिक ब्रेड. आणि सकाळी आम्ही मस्त चिकन बिर्याणी बनवलेली. आज तर आमची मज्जाच, संडे स्पेशल. भूक लागली ना परीला?
बारिश आ रही है गाइस अभी.
तुम्हाला दाखवते, पाऊस येतोय बाहेर, पाऊस येतोय.
Shine, tested on Indian hair.
ये मी आईची स्कूलची स्टोरी सांगते जी आम्हाला ऐकावीशी नाही वाटत आहे, है ना मम्मा?
मी हेच सांगत होती जेव्हा मम्माने स्कूलला मला गार्लिक ब्रेड दिली, माझ्या फ्रेंड्स
मी दाखव मी ए मी दाखव.
हा हिला बघा काय, हिला बघा पहिले काय करते ही, हिला बघा बघा बघा, मला बघा, जगा बघा, काय <laughs> काय होतं ते,
खा
मला बघा
जगा बघा मला बघा.
हा जगा मगा बघा बघा.
जगा मगा मला बघा, जसं दिस असतं तसं
जसं दिसतं तसं.
जसं दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं ना.
म्हणजे आता मी तुम्हाला सांगते, आता हे गार्लिक ब्रेड हिनी बनवली, आता मी व्हिडिओ उचलला म्हणून ही बनवायला लागली.
म्हणजे काय?
म्हणून जसं दिसतं तसं नसतं,
ए तसं काही नाही आहे, मी ऑलरेडी बनवत
म्हणजे मेहनत माझी सगळी मी करतेय आणि पूजाने फक्त हात लावला म्हणजे ती हा म्हणजे ती सांगेल की नाही
म्हणून व्हिडिओसाठी.
नाही. हे बघा, माझं क्रेडिट काहीच नाही याच्यामध्ये, मी ऑनेस्ट
हे सगळं श्रेय माझं आहे.
ओ माझी मावशी ऑनेस्ट आहे गाईज, तुम्हाला माहित नाही का?
आहे.
मका टाकू की नको? बरं राहू दे त्याला.
मी जेव्हा नेलेला ना तर माझी पार्टनरने खिचडी आणते, ते बोलते भुना राईस, भुना राईस बोलते. मला नाही माहित भुना राईस म्हणजे काय असतं. मी
अच्छा,
तिला दिलं, तिने त्या राईस सोबत गार्लिक ब्रेड खाल्ली.
ठीक है, समझ गया।
म्हणजे काय पण खायचं.
काय पण म्हणजे
तर इथे ओव्हनमध्ये झालेली आहे आमची गार्लिक ब्रेड. माझी मम्मी मी आता मिशन सिंदूर करते, सॉरी मिशन
जवळ नाही एकदम
मिशन मिशन सिंदूर गार्लिक
सिंदूर नाही, एक मिशनच करते.
मिशन सिंधू.
ब्रेड,
एवढ्या गरम याच्यात हात टाकणं म्हणजे एक मिशनच आहे, आणि जर ते पडलं तर मेहनत बरबाद.
कट कर.
वाव,
भारी वाटते.
एक कॉर्न वाली आणि एक विदाउट कॉर्न वाली.
ही माझी नाही, ही माझी आहे, कारण की ही खूप छान दिसते.
ओके. तुला सांगू काय, मला वाटते
कनिका दीदी Loaded cheese garlic bread. आता बघूया माझ्या बहिणीला आणि माझ्या पप्पांना कसं वाटतं. माझ्या पप्पाची तर एकदम फेवरेट आहे गार्लिक ब्रेड. हे बघा, इथं बसले.
माझी पण आहे.
ऑफकोर्स, कोणी नाही म्हटलं.
ट्राय करा.
हे केचप मम्मा, केचप खोल.
तर मग नाही नाही, पहिले पप्पाला पाहिजे नाही पाहिजे, थांब ना जरा, आधी त्यांना ट्राय करू दे.
तो पप्पा ऑनेस्टली सांगा कसं वाटलं. चांगलं आहे तर चांगलं सांगा. अरे
खराब असलं तरी चांगलंच सांगा हा.
अगं
खा. कसं आहे पप्पा? परी कसं आहे?
बढिया,
तुम्ही सांगा कसं आहे.
मस्त, छान.
गार्लिक ब्रेड तू पण खा बेटा.
हम्म,
कसं आहे?
खूप मस्त आहे, खूप मस्त. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा.
त्याला ते हे नाही मेयोनीज.
सगळं आहे, डीप पण आहे.
बंद करा व्हिडिओ.
Thank you. तर आम्ही आमचा आजचा व्लॉग इथंच एंड करतोय. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स मध्ये टाका तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला. Bye, thanks for watching.